Kolhapur शहरातील उच्चभ्रू आणि बड्या लोकांची वसाहत म्हणून परिचित असणाऱ्या रुईकर कॉलनीतील पाणी पुरवठा तब्बल सहा दिवस ठप्प होता. त्यामुळे इथल्या नागरिकांना पाणीबाणीच्या झळा बसल्या. तब्बल सहा दिवसानंतर गळती काढण्यात यश आलं. त्यानंतर आजपासून रुईकर कॉलनीतील पाणी पुरवठा सुरळीत झालाय. संपूर्ण Kolhapur शहराला सुरळीत पाणी पुरवठा झालाय असा एकही दिवस जात नाही. उपनगरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना अनेक वेळा कमी दाबानं पाणी पुरवठा होतो, तर काही ठिकाणी दोन तीन दिवस पाणीच येत नाही. त्यामुळे पाणी पुरवठा विभागाबद्दल नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. अशातच Kolhapur शहरातील उच्चभ्रू वसाहत असणाऱ्या रुईकर कॉलनीत गेले सहा दिवस पाणी टंचाई होती. रुईकर कॉलनीमध्ये आजी माजी खासदार, अनेक वरिष्ठ शासकीय अधिकारी आणि उद्योजकांचे बंगले आहेत. एलिंगट हॉटेलच्या पाठीमागील बाजूनं जाणाऱ्या जलवाहिनीला गळती लागल्यामुळं पाण्याची समस्या निर्माण झाली. गळतीचं ठिकाण सापडत नसल्यानं महापालिका यंत्रणा हतबल बनली होती. तब्बल सहा दिवस रुईकर कॉलनीला पाणी टंचाईच्या झळा बसल्या. त्यामुळं अनेकांनी पिण्यासाठी पाणी विकत आणलं. एकीकडं थेट पाईपलाईनमुळे Kolhapur शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी मिळेल असा दावा केला जात होता, पण हा दावा किती पोकळ आणि फोल आहे हेच यातून स्पष्ट झालंय.